पीठ घालायचं, पाणी घालायचं, मीठ घालायचं, सगळे बॅटर तयार
तेल लाव.
हम्म.
आमचे तयार झालेले आहेत.
अर्धा कर असं साईडने.
दुमड दुमड ऐसा दुमड.
जतन शेफ, हे आमचे जतन शेफ. आता हे बोलले काय ते म्हणून हिला वाटतं की मला घावणे बनवता येतात चुलीवरती.
अरे बा, असा असा असा
हे बघा, हा घावण्याला एक वेगळी चव असणार आहे. नवीन नवरीचा नवीन नवरी घावणे घालायला शिकते.
ये
मला वाटतं तिला येतातच,
म्हणजे
मध्ये ये, मध्ये ये.
बघूया.
वाटला वाटला फिरव, म्हणजे वाटला वाटला फिरव.
आजी तिला घावणे घालायला शिकवते.
थोडा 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 थोडा
हे बघा, हां
खालत्यात खालत्यात थोडा घाल.
थोडं घाल. आजीकडून कॉमेंट करत आहे, शिकवत आहे.
बस कर बस कर. <laughs>
हां,
दुमड.
म्हणू
हां, फेकून दे. असं
आणि हा गा घावना उत्कृष्ट तयार झालेला आहे. हे बघा, हा घावनाला एक वेगळी चव असणार आहे. नवीन नवरीचा घावना बनवायला.
जरा ठेव, बस जरा. उठ आता.
पडू.
हा काढ.
हां हां, वा वा वा, मस्त घावना तयार झालेला आहे.
ये आता.
हे बघा, श्रद्धाने घावना तयार केलेला आहे.
उठ.
जे मशीन आहे, I expert आहे
कुस्करून टाकशील.
हम्म.
घावणे घालायला. धपाधप घावणे बाहेर निघणार आहेत आता. बघा, एक एक दोन दोन
तू नको मध्ये कालव.
चला. आणि जतन आता मदत करतोय परतवायला घावणे.
इकडे बसला असतं इथनं तर होणार नाही.
होय.
कुस्करून टाकशील. ही चूल ही इटा लावली ना, तिकडे इटा लावला नाही आणि वाटत असेल ही चूल बघ, ही चूल आहे.
हां हां,
चालेल.
शेकाव शेकाव झाला मला वाटतं.
काढ. असा कर, उघड उघड दुमड.
आता हा घावना तुटण्याच्या तयारीमध्ये आहे.
साईडने नीट कर. तुमचं
<laughs>
इकडं इकडं इकडं
तुटण्याच्या तयारीमध्ये. हां,
दुमड दुमड
हम्म.
आलेला आहे. शेप आमचे तयार झालेले आहेत.
अर्धा कर असं साईडने.
दुमड दुमड ऐसा दुमड.
जतन शेप, हे आमचे जतन शेप. आता वा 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 वा, मस्त काढलेला आहे घावना.
अरे बा,
त्याला शिजायला दिलेलं नाहीये.
<clears throat> शिजला शिजला आहे, तो जतनच खाणार आहे.
जातो आता, जा जातो.
<clears throat> Guys,
बाय आता आंबा नाही लागत.
चला.
सासू सुनेला घावणे करायचे शिकवते आणि सून आता <laughs> शिकते.
नाही.
<laughs> नाही, हे बोलले काय ते म्हणून
काहीतरी बोलू नको हा असं.
हां,
हिला वाटतं की मला घावणे बनवता येतात चुलीवरती.
असा असा कर, असा कर.
बघूया.
कोणाला वाटतं?
उकळी पाड, उकळी पाड.
तुला नाही वाटत?
मला नाही वाटत.
हां, शिकलेली आहे घावणे बनवायला.
असं देऊन
आता मुंबईला आम्ही घावण्याचा आस्वाद घेणार आहोत.
ब- डुमडू ना. हा, तेच बोल.
हम्म.
असं ठेव,
ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे. प्रत्येक श हे बघा, <laughs> प्रत्येक शनिवार रविवारी आपल्याला घावणे खायला मिळणार आहेत.
असं ठेव. याला
हो, वाट बघ.
<laughs> आता वाट
घाल घाल.
आता बघा ट्राय.
असं असं काढ.
हा, आता आता ट्राय करते.
घावना ट्राय.
घाल. अगो वाटला वाटला
पटापट पटापट पटापट.
गज घातला
थांबा थांबा.
डॅडी इथे आहे.
गज घातला गज घातला. बस झालं बस झालं बस झालं.
हा चला बघूया याला. हा घावना किती सक्सेसफुल होतोय तो.
पीठच बरोबर बनव. ए खा ते खा. ए नको काय तुला कट करायला लागेल.
घाल. तुला खडका काय
फडका
हे काय करतोय?
कुठं टाकला हायता बघ इकडे.
फडका कशाला ते काढायला?
नाही आत कसं आहे
झाकण काढा.
नाही ना, नाही झाले.
कोण
हे बघा ना.
बरोबर आहे.
ते होतं. हां
काउंट होणार होता.
नाही झालं.
घाल.
झालं झालं. परत.
परत परत.
लाव गाणं लाव ते.
परत लास्ट एक.
अरे गाईज, हे तेल आहे आणि आपण कावीला लावणार
हम्म.
तेल जास्त आहे.
आहोत आणि
तेल जास्त झाले.
बस कर बस कर.
जेणेकरून हे चिकटणार नाहीत. हे नारळाची शेंडी आहे,
आता ठेव आता ठेव इथं ठेव.
ऑर्गॅनिक सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
आणि हे बॅटर आहे तांदळाच्या पिठाचं.
वाटला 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 आधी वाटला टाक
हे बघा,
वाटला टाक.
वाटलं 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 जास्त गरम झालेलं दिसतंय,
गरम झाला फाटावर मग
एकदम खराब.
अजून घ्या.
फाटा मगावर
एकदम खराब.
जमते थोडं थोडं.
ढाकणा मार ढाकणा मार तो बघ ढाकणा
ढाकण मारा ढाकण.
गरम आहे ते,
तो बघ
Where is झाकण?
गरम आहे, गरम आहे.
हे झाकण लावलेलं आहे.
हम्म.
आता हे आपलं गावणं कसं तयार होणार आहे बघूया.
फाटावर मरू खरं
एक नंबर व्हायला पाहिजे.
होय, संडेला स्पेशल काका करतील.
हो, सगळ्यांना गावणे घालणार आहे मी.
चालू असतं सगळं.
शिजून दे.
शिजू दे त्याला, चांगलं उकळू दे, चांगले बुडबुडे यायला पाहिजेत. मला वाटतं शिजलेलं आहे,
अरे झाला नाही आता काढून ठेव आणि शिजून दे बाई.
शिजलेलं आहे. आणि मोठं पराक्रम आहे की याच्याने व्यवस्थित निघायला पाहिजे, नाही तर ते तुटण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
आहे की नाही?
हम्म.
असे डोसे काढतो तसंच.
दुमड दुमड
बघूया काकांना जमतंय का?
आणि याला हा जमतं याला फोल्ड.
फोल्ड करायला पाहिजे.
दुमड ऐसा दुमड
अरे वा, जमलेलं आहे आपल्याला.
हम्म.
आणखी एक तिसरा फोल्ड करतो याला आणि हा आपला फोल्ड झालेला आहे. आणि अशा पद्धतीने हा घावना मस्तपैकी रेडी तयार आहे.
रेडी आता.
आणि आता दर सॅटर्डे संडेला मला घरी बनवून देणार आहे.
हा हा आहे ना, सॅटर्डे संडे मी घरी बनवून देणार आहे.
हम्म.
बघा काय
लाव तेल लाव
बॅटर येतं बॅटर.
हा हा असे तांदळाचं पीठ घालायचं, पाणी घालायचं, मीठ घालायचं, सगळे बॅटर तयार.
तेल लाव.
हम्म.
आणि हे परत असं तेल लावायचं आहे.
अजून एक करतायत.
असं तेल लावायचा, घ्यायचा
बस जरा. बाया.
आणि बॅटर असं घालायचं.
एक्सपर्ट झालेले आहेत.
एक्सपर्ट झालेला आहे मी आता आणि शिकायला माझ्याकडेच या सगळ्यांनी ट्रेनिंग घ्यायला. एक नवीन शेफचा एक हे क्लास काढणार आहे
बस कर, बस कर, बस कर. झाकणा मार.
आणि झाकण टाकलेलं आहे आणि याच्या पुढे आता आई करणार आहे.
वय काय <laughs> आता बस झाला, ठेव.
काका दमलेले आहेत दोन घावणे करून. दीड
ठेव आता, ठेव.
हां.
घावणे पण पूर्ण नाही झाला.
ठेव आता.
हां.
लिहून ठेव. बा. सुकत झाला.